बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
हे मी प्रणाम केला, पण खरं सांगायचं म्हणजे माझ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ह्या आईवडिलांच्या पाया पडण्यानेच होते, कारण त्यांचा आशीर्वाद हा सर्वात महत्त्वाचा आहे. कारण देव एक वेगळी शक्ती असते, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आईवडील, जे आपल्याला शिकवतात, आपल्याला मार्ग दाखवतात आणि पुढे आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी जी गुरुकिल्ली असते ना, त्या आईवडिलांच्या आशीर्वादाची असते. लहानपणी असं लहान मुलाला, तान्हुल्याला आई अंगाई गीत घालून त्याला झोपवत असते किंवा खेळवत असते, त्याच वेळेला त्या तान्हुल्याच्या भविष्याची चिंता त्याचे वडील करत असतात. त्यांच्याबद्दल फारसं कोण विचार करत नाही, कारण जास्त आईबद्दल माया असते. ऑफकोर्स ते करेक्ट आहे, परंतु त्याच्या भविष्याची चिंता करणारा बापसुद्धा तेवढाच ग्रेट असतो. असे माझे बाबा म्हणजे आमचे भाई हे माझ्यासाठी खूप ग्रेट आहेत. हे माझे बाबा कमी, मित्र जास्त आहेत.
लोक शिक्षणाला क्या एवढ्या प पुढे जातात त्या की त्यांना रात्रंदिवस अभ्यास करत किती वर्ष काढावे लागतात, पण ह्याने रडण्याची पी एच डी पाच वर्षात पुरी केली, जी लोक वीस वर्षात पूर्ण करतात.
एवढं बोलतात ना, खरोखर मी पी एच डी केले असेल, एवढा त्रास दिला असेल, पण मला सांगा की आत्ता त्रास देतो का तुम्हाला?
आता कसं, आता तू मॅच्युअर झालास, मोठा झालास, या शिक्षण शिक्षण चांगलं घेतलं आणि कधी कधी फेल झालं नाही, कधी फेल झालं नाही.
हां,
आणि इथं आम्ही अगोदर जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होतो, नंतर मग जागेच्या अभावी आम्ही नंतर वेगळे राहिलो आणि इकडे आलो. इथे नाही म्हटलं तरी आम्हाला तर पंचवीस वर्ष झाली, पण पंचवीस वर्षात पंचवीस वर्षात ह्या काजूपाड्यात अंशुमन विचारे हे नाव त्यांनी स्वतःहून इथं पैदा केलं. स्वतःहून म्हणजे त्याने ते कल्चर, ॲक्टिव्हिटीज, तुमचे ड्रामा आणि नाटक, नाटकाची जी आवड ती त्याला होती, त्या तो गुण माझ्यात होता अगोदर आणि तो गुण ह्याच्यात आला आणि त्याने त्याचा चांगलं कार्य केलं. आणि आम्ही त्यावेळी जेव्हा नाटकं करायचो ती एक आवड म्हणून.
नाही, पण मला सांगा की जेव्हा मी हे ग्रॅज्युएशन केलं, त्यानंतर डिप्लोमा केला मॅनेजमेंटचा आणि त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की मी हेच फील्ड चूज करणार, मी दुसरं काही करणार नाही, तर त्यावेळी तुम्हाला काय वाटलं? कारण तुम्ही मला म्हणाला होतात की हे मला म्हणाले होते की करणार असेल तर कर, काही प्रॉब्लेम नाही, पण तू हेच करायचं.
नाही,
मग उद्या तुला वाटलं की काय होत नाही आहे तर फील्ड चू चेंज करूया, तसं नाही, एकदा विचार कर आणि मग ठरव. तर हा जो एक तुम्हाला कॉन्फिडन्स होता किंवा तुम्हाला पाठवण्याचं, तुम्हाला असं भीती वाटली नाही का की आपल्या मुलाने नेहमीप्रमाणे सगळ्यांच्याप्रमाणे एक नोकरी करावी, कुठेतरी काम करावं? कारण हे अनसर्टन फील्ड आहे, तुम्हाला माहिती आहे.
आम्ही ज्यावेळी ला नाटकं करायचो ती नाटकं वेगळी होती आणि आता त्याच्यामध्ये एवढा फरक झालेला आहे की ते अंशुमनने एवढं कॅप्चर केलं की स्वतःच्या मेहनतीने केलं. असं कोणाचं ग गाईड वगैरे किंवा मी स्वतः नाही करू शकत, कारण तो काळ आणि आताच्या काळामध्ये बराच फरक होता. आता त्याने केली बरीचशी नाटकं केली, बरेचसे पिक्चर केलेले आहेत, आता ते येणारच आहेत, त्यावेळी लोकांना कळतीलच. पण मी मला एवढा हे वाट हे वाटतं की मी इथे नसताना देखील फक्त आई, म्हणजे तसं बघायला तर तिथं काही शिक्षण नाही, पण तेवढ्या एवढ्या काजूपाड्यामध्ये ही दोन मुलं विदाऊट क्लासने अप टू ग्रॅज्युएट पण केली आणि कोणाचं तसं सहकार्य नाही, म्हणजे शिकवणी वगैरे नाही, स्वतःच सगळं हे काही केलेलं आहे त्यांनी दोघांनी. आणि खरंच मला त्याचा अभिमान आहे. आज ह्या क्षेत्रात तो आहे. आज ह्या क्षेत्रात आल्यापासून स्क्रीनवर दिसायला लागल्यापासून घरातल्या सगळ्यांचे फोन यायला लागले आणि घरातल्यांना ती एक कुतूहलता वाढली, अरे अंशुमन अंशुमन. आणि आज काजूपाड्यात सुद्धा हा आमची एक स्टार म्हणून आहे.
आता एवढं शिक्षण घेतल्यानंतर मी या फील्डमध्ये आलो आणि त्यानंतर तुम्ही बऱ्याच वेळा मला तुम्ही कॉमेडी करताना जास्त बघितलं असेल. म्हणजे सिरियसही करतो मी, सगळ्या पद्धतीचे रोल करतो, परंतु कॉमेडी जास्त करतो. तर हे शिक्षण कुठे घेऊन नाही आलो मी, कारण हे माझे बाबा आहेत, कारण त्यांचा जो कॉमेडी सेन्स आहे, तर मला वाटतं आमच्या फॅमिलीमध्ये किंवा आमच्या मित्रपरिवारामध्ये सर्वात जास्त माझ्या मित्रांचे माझे बाबा जास्त मित्र आहेत, कारण त्यांचा जो कॉमेडी सेन्स आहे, तर ज्या पद्धतीने बोलतात तर त्या अशा पद्धतीने बोलतात की लोकं मेली पाहिजेत. तुमच्या आयुष्यातला सर्वात इमोशनल क्षण कोणता आहे की जिथे तुम्हाला खरोखर ब भरून आलं? म्हणजे मी विचारतो, मी तुम्हाला एक विचारतो, मी ग्रॅज्युएट झालो तो क्षण, की मला तुम्ही स्क्रीनवर पाहिला तो क्षण, की असा कुठला क्षण आहे की ज्याने तुम्हाला डोळे भरून आले?
त्यावेळी तू पहिल्यांदाच ग्रॅज्युएशन केलंस, तो एक मोठा मला भरून आलं की आज माझ्या मुलाने केलेल्या पाठवलेल्या पैशाचं किंवा केलेल्या मेहनतीचं त्याने फळ केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू ह्या कलाक्षेत्रात जो घुसलास त्याचाही मला फार आनंद झाला, कारण मला त्याची फार आवड होती आणि त्या कलेला तू पुढे प्रोत्साहन देऊन स्वतःचं नाव स्वतःचं हे करून आज काजूपाड्यात सुद्धा काय पण पुऱ्या महाराष्ट्रात तुला ओळखतायत की अंशुमन विचारे एक चांगला कलाकार आहे. आणि ते ऐकून एवढं बरं वाटतं की मन भरून अगदी अक्षरशः डोळ्यात पाणी येतं.
Pranam Pappa
आम्ही इकडे होतो, तुम्ही तिकडे होतात, पण तुम्हाला असं वाटलं नाही का की एवढं फॅमिली लाईफ तुम्ही सॅक्रिफाईस करताय, आपण तिकडे आहोत, सगळे पैसे कमावले इकडे आलो आहे, तर हे सगळं सोडून इतरांसारखं आपल्या फॅमिलीबरोबर राहावं, आपण ते नको करूया, असं तुम्हाला वाटलं नाही कधी?
मी एवढ्याच कारणासाठी निघालो की तुमचं भवितव्य चांगलं व्हावं आणि कुणी असं म्हणू नये की हा बाहेर गेला आहे आणि ह्याची मुलं अशी पडली आहेत, पण कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये या या सगळ्या कारणासाठी मला ते घर सोडावं लागलं. आणि तुम्हाला ज्यावेळी मला मी गेलो, मला खूप म्हणजे प्लेनमध्ये बसल्यानंतर मला खूप रडायला आलं. मला रडायला एवढं आलं की अक्षरशः मी देवाचा धावा केला की देवा माझी मुलं आहेत त्यांना सुखी ठेव, बाकी काही नको, मी तिथे जाऊन मेहनत करेन, सगळं काही करेन, परंतु मुलांना सुखी ठेवून त्यांचं एज्युकेशन, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं हीच एक प्रार्थना देवा तुझ्याजवळ आली.
तुम्ही बाहेर असायचा, आता ते जेव्हा यायचे म्हणजे वर्षाने दोन वर्षांने जेव्हा बाबा यायचे तर मला खूप क्रेज असायची की आता आता माझे बाबा येणार, बाबा आल्यानंतर मग आता येताना चॉकलेट्स घेऊन येणार, त्यानंतर गाड्या घेऊन येणार. आम्हाला गाड्यांची खूप क्रेज आणि वेगवेगळ्या गाड्या असायच्या, म्हणजे ऑटोमॅटिक गाड्या असायच्या. तर गाड्या आणताना की तुम्ही येताना तिकडून तुम्हाला काय वाटायचं, आपल्या फॅमिलीला भेटायला जाणार आहोत, लहान लहान आम्ही असायचो, तुम्हाला आमची आठवण यायची तिकडे?
आठवण आठवण म्हणजे आठवण आली की डोळ्यांनुसार पाणी यायचं, मग फोटो बघायचं वगैरे हे ते सर्व मुलं मा कारण तसं मी तिथे मोठ्या पोस्टला होतो आणि सगळे मला सहकारी पण चांगले होते. पण आपण सगळ्यांशी फार चांगलं वागल्यानंतर आपल्याला सगळं काही फिकं मिळतं. पण कसं तुमच्या सहानुभूतीची किंवा तुमच्या स्वभावाची समोरच्या माणसाला कळलं की हा माणूस असा आहे, तर तो समोरचा माणूस पण आपल्याला चांगला रिस्पेक्ट देतो, आपल्याला विचारतो. माणसाने एकच लक्षात ठेवलं पाहिजे, जगात पैसा आहे परंतु माणुसकी विसरता कामा नये, आणि ती जर ठेवली तर तुम्ही you will be success in life.
माझे बाबा आहेत ना सॉलिड नाचतात, म्हणजे मलाही लाज वाटेल एवढे जबरदस्त नाचतात. म्हणजे तुम्ही गणपती म्हणू नका, देवी पोचवायला म्हणू नका, गणपती आणायला म्हणू नका, नाच त्यांचा प्रचंड आवडतो. त्यामुळे माझ्यात जे काही जीन्स आहेत ना ह्यांच्यामध्ये आहेत. आणि यावेळेला आता आम्ही गणपती जेव्हा गेलो होतो ना तर माझी बायको म्हणजे रचना आणि हे ह्या दोघांनी इतक्या तुफान बेफान डान्स केला ना, त्यानंतर मला वाटतं बाकी सगळे बाजूला झाले आणि एकटेच नाचवते <laughs> अर्धा तास. तर मी त्यानंतर सांगितलं की बास झालेला आहे, आपण जिंकलेलो आहे. <laughs>
आम्ही गणपतीला ज्यावेळी गावी जातो तर आमच्या घरात नाही म्हटलं तरी तीस ते पस्तीस माणसं येतात आणि ती सगळी आवडीने येतात. सगळ्यांचं सगळ्यांचं एवढं प्रेम आहे गणपतीवर की लोकं आमच्या घरातली जे जेव्हा येतात, रोजच्या आरत्या होतात. तो माझा धाकटा भाऊ आहे, शशिकांत नाव आहे त्याचे, त्याच्या आरत्या एवढ्या पाठ आहेत की नवीन माणूस आलेला तो हैराण होणार की एवढ्या आरत्या याच्या पाठ कशा. आणि एवढे नाचतो आम्ही त्या आरत्यामागे की लोकं बघत बघतच बसतात, येणारे पाहुणे वगैरे, की ह्या हे सगळं कसं तुम्ही शक मॅ मॅनेज करता. तर त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं की हे आम्ही सगळ्यांचं एकामेकाचं प्रेम आहे, कोणाला सांगायला लागत नाही की तुम्ही गणपतीला या, गणपतीला या, तुमचा टर्न आहे, आमचा टर्न आहे. पण आमच्या घरातले सगळे भाऊ आम्ही आज चौदा हजार भाऊ आहोत आणि त्यांची फॅमिली आहेत. फार आनंदित आम्ही गणपती साजरा करतो.
तुमचा जो उद्देश होता की तुम्ही तिकडे राहून आमच्यासाठी आम्हाला चांगले शिक्षण मिळावं, चांगलं अन्नपाणी मिळावं, कपडे लत्ते चांगले मिळावेत आणि एकंदर व्यवस्थित स्थिर स्थावर व्हावं, याकरता तुम्ही जे प्रयत्न केलेत तर ते सक्सेसफुल झाला, त्याबद्दल तुम्हाला असं वाटतं? मग आम्ही तेवढं तुमच्या काय म्हणतात अपेक्षांना उतरलो आहे का खरे?
माझ्या अपेक्षाप्रमाणे तुम्ही उतरलेला आहात, त्याच्याबद्दल वाद नाही. शिक्षण केलं तुम्ही ते महत्त्वाचं आहे. शिक्षण अप टू घेतलं. आज तू जो हा हे क्षेत्र जे पत्करलं आहेस त्या क्षेत्रामध्ये तुझं नाव आहे, तसा पैसाही मिळतो आहे. त्याच्यामुळे आता ह्याच्या पुढचे काय करा पुढे काय करायचं हा आपण बसून ह्या गोष्टीचा सगळा आपला विचार करून पुढचं पाऊल टाकताना आपल्याला कितपत पुढे जाता येईल किंवा कितपत झेपेल हे आपण ठरवून ठेवायचं.
आमच्या घरात जे खेळकर वातावरण आहे, म्हणजे माझी बायको रचना आणि माझे वडील, मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त मित्र तिचे हे आहेत.
तिच्याबद्दल काय बोलावं तेच कळत नाही. पुऱ्या आमच्या फॅमिलीमध्ये ती फेमस झाली की सून असावी तर भाई विचारांची, भाईंची, भाईंची सून, भाईंची सून, एवढं गायलं तर अतिशयोक्ती नाही. भयंकर म्हणजे तिचा स्वभाव एवढा चांगला आहे की प्रत्येक माणसाला ती मनमिळाऊ करून घेते.
की एकंदर माझ्या करिअरबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुझं करिअर आता तर सुरू झालेच आहे आणि त्या करिअर तुझं पुढे एवढं वाढणार आहे, एवढं वाढणार आहे की आज आजही तुला ओळखतात आणि याच्या पुढेही एक सुपरस्टार म्हणून तुला ओळखतील.
Thank you. मी तुम्हाला एवढंच सांगेन की आयुष्यात बऱ्याच गोष्टी येतात जातात, परंतु जेव्हा खरा आयुष्याचा स्पीड पकडायची वेळ येते तेव्हा बाबांचे म्हणजे आईचे वडिलांचे एक ब्रेक देणारे आशीर्वाद असतात ना, ते महत्त्वाचे असतात. कारण कुठे ब्रेक द्यायचा आयुष्याला, कुठे थांबायचं, कुठे आयुष्याची गाडी स्पीड करायची आणि कुठे स्लो करायची, ह्या सगळ्याची गुरु केली किंवा चावी म्हणतात ना किंवा ब्रेक म्हणतात ते यांच्या हातात असते. कारण यांचा अनुभव गाठीशी येतो आणि ते जर तुम्ही मानलं तर मला वाटतं आयुष्यात खूप सक्सेसफुल व्हाल. आणि असे भाई माझे बाबा असे मिळाल्याबद्दल मी देवाला लाख लाख <laughs> आभार मानतो. <laughs>
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा.
सलाम.